नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आजच्या हेडलाईन्स.
मैंदर्गी शहराला 5 ते 6 दिवसाआड पाणी पुरवठा, MS youth फाउंडेशनने दिला दिलासा. गेल्या काही दिवसांपासून मैंदर्गी शहराला 5 ते 6 दिवसाआड पाणी पुरवठा केला जात आहे. गेल्या काही दिवसांपासून मैंदर्गी शहरात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. त्यामुळे बसवेश्वर चॅरिटेबल ट्रस्ट आणि MS youth foundation यांच्यामार्फत अध्यक्ष महेश यावरी यांनी स्वखर्चातून टँकरने पाणी पुरवठा सुरू केला आहे. ऐन संकटाच्या काळात त्यांनी सुरू केलेल्या टँकरमुळे टंचाईग्रस्त नागरिकांना मोठा दिलासा मिळत आहे. गेल्या 15 दिवसांपासून स्वखर्चातून ते मैंदर्गी शहराला पाणी पुरवठा करत आहेत. अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी हे एक मोठे शहर, 18,000 लोकवस्तींच्या शहरात सध्या पाण्याअभावी नागरिकांचे हाल होत आहेत. 5 ते 6 दिवसात पाणी पुरवठा सुरू आहे. बोरी नदीतून विहिरीद्वारे शहराला पाणी पुरवठा होतो. मात्र यावर्षी अत्यल्प पडलेल्या पावसामुळे या शहरावर पाणी टंचाईचे संकट ओढावले आहे. याचा विचार करून महेश यावरी यांनी पहिल्या टप्प्यामध्ये शहरात ज्या ज्या ठिकाणी पाणी टंचाई आहे त्या त्या ठिकाणी 1000 ते 2000 लिटरच्या पाण्याच्या तब्बल 28 टाक्या शहरामध्ये बसविल्या. पण पुढे पाणी टंचाईची तीव्रता वाढल्याने या ठिकाणी पाणी मिळणे मुश्किल झाले आहे. त्यानंतर आता पुन्हा शावरी स्वतंत्र टँकर लावून त्या ठिकाणी स्वखर्चातून टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू केला आहे. केवळ सामाजिक बांधिलकीतून त्यांनी राबविलेल्या या उपक्रमामुळे शहरवासियातून समाधान व्यक्त होत आहे.